हिंदकेसरी पुसेगाव मैदानाचा गट क्रमांक छपन्न सुटला. या गट क्रमांक छपन्न मध्ये आज आपल्याला सप्त हिंदकेसरी भारत आणि टग्या हा जोड पळताना दिसला. आणि सुरुवातीला मित्रांनो सर्व गाड्या समान होत्या, परंतु निकाल रेष जशी जवळ आली तशी दोन गाड्यांमध्ये लढत झाली. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा सप्त हिंदकेसरी भारत स्पीड चांगला होता, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, परंतु आज सुद्धा मित्रांनो नशीब हारलं बघताय. भारतची मित्रांनो गाडी फॉल झाली, कारण मित्रांनो भरपूर असा संघर्ष चालू आहे भारतचा. किरण अप्पा खूप मेहनत घेत आहेत, परंतु मित्रांनो इतका स्पीड असून देखील मित्रांनो आज भारतची गाडी फॉल झाली. नशिबापुढे कोणाच काय चालत नाही. असो, जी गाडी विजय झाली तीच खूप खूप अभिनंदन. परंतु सप्त हिंदकेसरी भारतला मित्रांनो पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. काय स्पीड लावला होता भारतने, परंतु पुन्हा एकदा मित्रांनो भारतची गटालाच हार झाली, गाडी फॉल झाली. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.